श्रोतेहो, आता आपण ऐकणार आहात नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र. संपूर्ण नाशिक जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू. जिल्हा मध्यवर्ती बँकेची आर्थिक दुरावस्था. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातर्फे अनेक मान्यवरांना जीवनगौरव पुरस्कार प्रदान. जय हिंद लोक चळवळीचा शेतकरी मेळावा संपन्न. भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या रौप्य महोत्सवी अधिवेशनाचा समारोप आणि आणीबाणीत तुरुंगात असलेल्या व्यक्तींचा जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते सत्कार. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या नाशिक जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे नाशिक जिल्ह्याचे प्रतिनिधी संजय पाठक.
नाशिक जिल्ह्यात यंदा पर्जन्यधारा मुसळधार बरसल्या. मे महिन्यापासून सुरू असलेल्या पावसामुळे नाशिक जिल्ह्यातील नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. नाशिक जिल्ह्यात 24 लहान मोठी धरणं असून त्यातील सरासरी पाणीसाठा 50% अधिक झाला आहे. नाशिक शहराला पाणी पुरवठा करणारे गंगापूर धरण 60% अधिक भरल्यानं त्यातून विसर्ग सुरू करावा लागला आहे. त्यामुळे गोदावरी नदीला यंदाच्या हंगामात 4 वेळा पूर आला आहे. जिल्ह्यातील गंगापूर, दारणा, मुकणे, वाकी, भावली, वालदेवी अशा लहान मोठ्या 10 धरणांमधून विसर्ग करण्यात आला आहे. नाशिक जिल्ह्यातील विविध धरणांमधून आतापर्यंत 15 TMC पाणी मराठवाड्यातील जायकवाडी धरणासाठी रवाना झाले आहे. नाशिक जिल्ह्यातील सर्वदूर पाऊस सुरू असल्यानं ग्रामीण भागातील पाण्याची समस्या बऱ्यापैकी मिटली आहे. सध्या जिल्ह्यातील 40 गावांना 14 टँकरद्वारे पाणी पुरवठा केला जात आहे. मालेगावमध्ये सर्वाधिक टँकर सुरू आहेत. नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची आर्थिक अवस्था बिकट आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कर्ज वाटप करणं जवळपास बंद आहे. या बँकेला आर्थिक गर्तेतून बाहेर काढण्यासाठी सामोपचार योजना राबवण्याच्या प्रस्तावाला बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत मंजुरी देण्यात आली. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे देखील या बैठकीला उपस्थित होते. शेतकऱ्यांकडून थकबाकीची परतफेड करताना व्याज माफ करावे आणि मुद्दलच स्वीकारावी अशी मागणी काही शेतकरी नेत्यांनी केल्यानं सभेत गोंधळ निर्माण झाला होता. मात्र या संदर्भात सहकार खात्याला कळवण्यात येईल असं आश्वासन कृषी मंत्री कोकाटे यांनी दिलं. नाशिकच्या यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या 36व्या वर्धापन दिनानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांना जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. पर्यावरण, शेती आणि वनसंवर्धनाबद्दल चैत्राम पवार, ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक रंगनाथ पाठारे, आर्थिक आणि सामाजिक क्षेत्रातील कामगिरीबद्दल प्रकाश पाठक, उद्योग क्षेत्रातील कामगिरीबद्दल अशोक कटारिया, तर माहिती आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील कामगिरीबद्दल विवेक सावंत यांचा सत्कार अणुशास्त्रज्ञ अनिल काकोडकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजीव सोनवणे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. विधान परिषदेच्या नाशिक विभागीय पदवीधर मतदारसंघातील आमदार सत्यजित तांबे यांच्या जय हिंद लोक चळवळीच्या वतीनं युवा शेतकरी मेळावा आणि पुरस्कार प्रदान सोहळा नाशिकमध्ये पार पडला. या कार्यक्रमाला कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी शासन प्रयत्न करत असले तरी शेतीला आता व्यावसायिक स्वरूप देण्याची गरज असल्याचं मत यावेळी मंत्री कोकाटे यांनी व्यक्त केलं. यावेळी व्यासपीठावर कृषी राज्यमंत्री इंद्रनील नाईक, माजी कृषी मंत्री बाळासाहेब थोरात, धुळ्याच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, माजी आमदार सुधीर तांबे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. यावेळी 11 युवा शेतकऱ्यांना त्यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे रौप्य महोत्सवी अधिवेशन नाशिकमध्ये पार पडले. पक्षाच्या राष्ट्रीय सचिव अमरजीत कौर यांच्या हस्ते या अधिवेशनाचं उद्घाटन करण्यात आलं. सध्याच्या स्थितीत असंघटित कष्टकरी, शेतकरी, शेतमजूर आणि कामगार वर्गासाठी डाव्या चळवळीची गरज असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. यावेळी दिवंगत कम्युनिस्ट नेते कॉम्रेड माधवराव गायकवाड यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देण्यात येणारा जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ कम्युनिस्ट नेते कॉम्रेड भालचंद्र कांगो यांना ज्येष्ठ विचारवंत रावसाहेब कसबे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. 50,000 रुपये रोख, स्मृतिचिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप आहे. देशात आणीबाणी लागू झाल्याच्या घटनेस नुकतीच 50 वर्षे पूर्ण झाली. या निमित्ताने आणीबाणीत कारावास भोगलेल्या व्यक्तींचा जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ, जिल्हा माहिती अधिकारी गोपाळ साळुंके, लोकतंत्र सेनानी संघाचे अध्यक्ष एकनाथ शेटे यांच्यासह आणीबाणीत कारावास भोगलेल्या व्यक्ती आणि त्यांचे वारस मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हाधिकारी शर्मा यांच्या हस्ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते यांच्या स्वाक्षरीचे गौरवपत्र, गुलाबपुष्प देऊन कारावास भोगलेल्या व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. यानिमित्त जिल्हा माहिती कार्यालयाच्या माध्यमातून प्रदर्शन देखील भरवण्यात आले होते. राज्य शासनाने आणीबाणीत तुरुंगवास भोगलेल्या व्यक्तींच्या मानधनात दुप्पट वाढ केल्याची माहिती यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी दिली. आकाशवाणीकरता संजय पाठक, नाशिक.
याबरोबरच नाशिक जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.